आता आपण घातांकित संख्येमध्ये घातांक जर शून्य असेल किंवा ऋण असेल तर काय करायचं ते बघणार आहोत. ते करण्यापूर्वी आधी आपण आपल्या ओळखीचे घातांक पाहूया. म्हणजे दोनाचा चौथा घात, तिसरा घात, दुसरा घात असे मी एकाच्या खाली एक लिहिलेत आणि त्याच्या किमती लिहिल्या आहेत. काही लक्षात येतंय का काय होतं इथे? आता तुम्ही जर पाहिलं तर दोनाचा चौथा घात म्हणजे बे दुने चार दुने आठ दुने सोळा आहेत आणि तिसरा घात म्हणजे बे दुने चार दुने आठ आहेत आणि दुसरा घात किंवा वर्ग म्हणजे बे दुने चार आहेत. म्हणजे दरवेळेला त्याचा घातांक मी एक एकनी कमी केलाय, बरोबर आहे? घातांक एक एकनी कमी होतोय आणि त्याची जी किंमत आहे ती निम्मी निम्मी होतीये. म्हणजे घातांक चाराचा तीन झाला तेव्हा किंमत सोळाची आठ झाली, म्हणजे निम्मी झाली, म्हणजे दोनांनी भागलं आपण किमतीला. तसंच जेव्हा तीनाचा दोन झाला म्हणजे पुन्हा एकदा घातांक एकनी कमी झाला तेव्हा किंमत आठाची चार झाली, म्हणजे पुन्हा एकदा आपण दोननी भागलेलं आहे. दोन्ही का बरं भागलंय? कारण की घातांकाची व्याख्याच अशी आहे की आपण तितके वेळा पायानी गुणतो. तर दोनाचा दुसरा घातमध्ये आपण दोनाचा दोन वेळा गुणाकार करणार आहोत, तिसऱ्या घातामध्ये तीन वेळा, चौथ्या घातामध्ये चार वेळा आहे. जसं आपण वरवर जातो तसं दोन्ही गुणत जातो, म्हणजेच खाली खाली येताना आपण दोन्ही भागणार आहोत. आता आपण याच्याहूनही खाली गेलो आणि पुन्हा एकदा घातांक एकनी कमी केला तर त्याची किंमत पुन्हा एकदा निम्मी होईल आणि किंमत येईल दोनाचा पहिला घात म्हणजे दोन. आता मी अजून एकदा जर घातांक कमी केला तर काय होईल, एकातून एक गेल्यावर दोनाचा घातांक येईल शून्य आणि आता मला किंमत करायला लागेल पुन्हा एकदा निम्मी, कारण मला माहिती आहे दरवेळेला घातांक एकनी कमी होतोय आणि किमतीला आपण आधीच्या किमतीला दोन्ही भागतोय. आधीची जी किंमत आहे दोन, त्याला मी दोन्ही भागलं की माझं उत्तर काय येणार आहे एक. याचाच अर्थ दोनाचा शून्यावा घातांक, याचं उत्तर आलं एक. आता आपण असं करूया, आपण अजून एक उदाहरण पाहू. आता इथे बघा दहाचा दुसरा घातांक किंवा वर्ग, दहाचा वर्ग आहे शंभर आणि दहाचा पहिला घातांक म्हणजे दहा. मग आता इथे काय होतंय की घातांक एकनी कमी होतो आहे आणि दरवेळेला किमतीला आपण दहानी भागतोय, कारण पाया दहा आहे, त्यामुळे दरवेळेला जसा जसा आपण घातांक कमी करू तशी किंमत भागिले दहा करून येणार आहे. मग दहाचा दुसरा घातांक शंभर, पहिला दहा, त्याच्याहून खाली आला म्हणजे दहाचा शून्यावा घातांक, दहाला दहाने भागलं की उत्तर येणार आहे एक. दोनाचा शून्यावा घातांक पण एक आहे, दहाचा शून्यावा घातांक पण एक आहे. असं जर तुम्ही करून पाहिलं, तीनाचे घातांक करून पहा, पाचाचे करून पहा, तर अशा कुठल्याही संख्येचा शून्यावा घातांक हा नेहमी एक येतोय. आता हे बरोबर आहे का आपण अजून एका वेगळ्या प्रकारे तपासून बघू. आता समजा मी पाचचा वर्ग भागिले पाचचा वर्ग असं लिहिलं तर आपल्याला माहिती आहे की कुठल्याही संख्येला त्याच संख्येने भागलं की उत्तर एक येतं. म्हणजे पाचाच्या वर्गाला पाचाच्या वर्गाने भागलं की उत्तर एकच येणार आहे, किंवा तुम्ही त्याची किंमत करून पाहिली पंचवीसला पंचवीसने भागलं तरी उत्तर एकच येणार आहे. पण आपण याच्या आधी घातांकांचे काही नियम शिकलो होतो. काय होतं त्या नियमामध्ये? पाया जर समान असेल आणि अशा दोन संख्यांचा आपण भागाकार करत असू तर त्याच्या घातांकांची वजाबाकी होते. मग आता इथे पाया समानच आहे, दोन्हीकडे पाचच पाया आहे. म्हणजे मी काय करणार, घातांकांची वजाबाकी म्हणजे मी दोन वजा दोन बरोबर शून्य असं लिहिणार आणि पाचाचा शून्यावा घात असं मी त्याचं उत्तर लिहिणार. आणि आपल्याला माहिती आहे की याचं उत्तर तर एक आहे भागाकाराचं, कारण अंशात आणि छेदात सारखीच संख्या आहे, एकच संख्या आहे. याचाच अर्थ पाचाचा शून्यावा घात म्हणजे एक. म्हणजे या पद्धतीने जरी पाहिलं आपण घातांकाचा नियम वापरून भागाकार करून जरी पाहिलं तरी आपल्या लक्षात येईल की संख्येचा शून्यावा घात हा एक येत असतो. मग तसंच तीनाचा शून्यावा घात पण एकच असणार, वीसाचा शून्यावा घात पण एकच असणार, अजून काही तुम्ही शंभरचा शून्यावा घात काढला तरी तो पण एकच असणार. याचाच अर्थ आपण हा काय नियम शिकलो की ए ही जर संख्या धरली, म्हणजे आता आपण हा नियम चलाच्या भाषेमध्ये शिकतोय, ए हा चल मी वापरलाय, ए चा शून्यावा घात हा एक असतो. मग त्या ए ची किंमत पाच असेल, तीन असेल, नाहीतर वीस असेल. आता शून्यावा घात तर आपण शिकलो, पण आपलं काय राहिलंय, आपल्याला ऋण घातांक शिकायचा आहे. मग पुन्हा एकदा आपण हे बघूया की आपण काय करत गेलो की आपण घातांक कमी कमी करत गेलो आणि दोनांनी भागत गेलो, आणि जेव्हा दहा पाया होता तेव्हा आपण घातांक कमी करताना दहानी भागत गेलो. मग शून्याहूनही कमी करता येईल का घातांक, अजून खाली खाली जाता येईल? मग दोनाचा शून्यावा घात बरोबर एक, इथून मी जर सुरू केलं आणि घातांकातून एक वजा केला आणि उत्तराला दोनानी भागलं तर काय होईल, तर मला मिळेल दोनाचा उणे एक बरोबर एक छेद दोन किंवा एक द्वितीयांश. आता पुन्हा एकदा मी जर घातांक एकने कमी केला तर तो होईल उणे दोन, म्हणजे दोनाचा उणे दोन हा घातांक, आणि आधीच्या किमतीला मला पुन्हा निम्म करायला लागेल किंवा पुन्हा दोनाने भागायला लागेल, म्हणजे माझं उत्तर येईल एक छेद चार किंवा एक चतुर्थांश. याचा अर्थ दोनाचा उणे दोनावा घातांक म्हणजे एक चतुर्थांश किंवा एक छेद चार. आणि दोनाचा उणे तीन घातांक केला तर पुन्हा एकदा किंमत निम्मी करायची, म्हणजे आता माझं उत्तर येईल एक छेद आठ. आता हेच आपण दहाला करून बघूया का. दहाचा शून्यावा घातांक आहे एक आणि पाया इथे दहा असल्यामुळे आपण दरवेळेला जसा जसा घातांक कमी करू तसं तसं आपण त्याच्या किमतीला दहानी भागत असतो. त्यामुळे आता इथे दहाचा शून्यावा घातांक आहे, त्याच्यामधून मी एक वजा केल्यावर मला मिळेल दहाचा उणे एक घातांक आणि आधीची किंमत एक होती त्याला दहाने भागलं की मला मिळेल एक छेद दहा किंवा एक दशांश.
मी इथे दहानी भागते म्हणजेच मी एक छेद दहानी गुणत असते, बरोबर आहे. आता अजून एकदा घातांक कमी केला तर तो मिळेल दहाचा उणे दोन घातांक बरोबर एक छेद दहाला दहानी भागायचंय म्हणजेच एक छेद दहाला एक छेद दहानी गुणायचंय, म्हणजे उत्तर आलेलं आहे एक छेद शंभर. कळलंय काय होतं इथे ते? जसं जसं आपण खाली खाली जातोय, जसं आपण घातांक कमी कमी करतोय तसं आपण त्याच्या किमतीला पायाने भागत जातोय. त्यामुळे आपण आधी शून्यापर्यंत गेलो, शून्याला उत्तर एक आलं आणि मग घातांक शून्याहूनही कमी केला म्हणजे उणे केला, ऋण घातांक केला, त्यावेळेला आपल्याला अपूर्णांकामध्ये किमती यायला लागल्या. आता पुन्हा एकदा आपण दोनाचा उणे एक घातांक म्हणजे एक छेद दोन बघूया. आता एक छेद दोन जो आहे त्याला मला एक छेद दोनाचा पहिला घात असं लिहिता येईल का? लिहिता येईल. दोन काय आणि दोनाचा पहिला घात काय, त्याचा अर्थ एकच आहे. आता एक चतुर्थांशला मला एक छेद दोनाचा दुसरा घात असं लिहिता येईल, कारण चार म्हणजे दोनाचा वर्ग आहे. तसंच आठ म्हणजे दोनाचा घन आहे, म्हणजेच एक छेद आठ बरोबर एक छेद दोनाचा तिसरा घात असं लिहिलं मी. म्हणजे मी काय केलं की इथल्या या सगळ्या छेदाच्या संख्या या घातांकाच्या स्वरूपात, घातांकित संख्येच्या स्वरूपात लिहिल्या. तसंच दहाचा उणे एक घात म्हणजे एक छेद दहा आणि एक छेद दहा म्हणजेच एक छेद दहाचा पहिला घात आणि दहाचा उणे दोन घात म्हणजेच एक छेद शंभर आणि एक छेद शंभर म्हणजेच एक छेद दहाचा वर्ग, शंभर म्हणजे दहाचा वर्ग. म्हणजे गंमत अशी होतीये की दोनाचा उणे एक घात बरोबर एक छेद दोनाचा एक घात किंवा दोनाचा उणे तीन घात म्हणजे एक छेद दोनाचा तीन घात, दहाचा उणे दुसरा घात म्हणजे एक छेद दहाचा दुसरा घात. म्हणजे जेव्हा ऋण घातांक होतो त्यावेळेला काय गंमत होते तर ती घातांकित संख्या जाते छेदामध्ये आणि ऋण घातांकाचा होतो धन घातांक. मग आपण चल वापरून हे कसं लिहू शकू? आपण असं लिहू शकतो की ए चा उणे एम घातांक बरोबर एक छेद ए चा एम वा घातांक, किंवा उलट पण करता येईल, ए चा एम वा घातांक म्हणजे एक छेद ए चा उणे एम घातांक, बरोबर आहे. म्हणजे काय होत आहे, खाली डोकं वरपाय होत आहे. उणे घातांकाला उलट केलं, त्याचं खाली डोकं वरपाय केलं की तो धन होऊन जातो. अंशामधली घातांकित संख्या छेदात गेली की ऋणाचा धन होतोय किंवा धनाचा ऋण होतो. आता आपल्याला कुठल्याही संख्येचा शून्य घातांक असला की उत्तर एक येतं, म्हणजे एचा शून्यावा घातांक म्हणजे एक हे कळलं. आणि ऋण घातांक असला की काय करायचं हे पण समजलं. एचा एमवा घातांक याच्यामध्ये ए शून्य असेल तर काय होतं, तर काय होतं ते बघूया. ए शून्य असेल म्हणजे संख्या पाया शून्य असेल आणि एम धन असेल, म्हणजे समजा शून्याचा तिसरावा घातांक असेल तर काय होईल, शून्य गुणिले शून्य गुणिले शून्य म्हणजे उत्तर शून्यच येणार. तिसरा घातांक असला काय, दहावा असला काय, पंधरावा असला काय, शून्याचा कुठलाही धन घातांक असला की उत्तर शून्यच येणार. पण एम जर ऋण असेल म्हणजे पाया शून्य आणि घातांक ऋण असेल तर काय होईल, समजा शून्याचा उणे तीन असा घात असेल तर काय होईल, तर आपल्या नियमानुसार एक छेद शून्याचा तिसरा घात येईल आणि शून्याचा तिसरा घात म्हणजे शून्य, म्हणजे आता छेदामध्ये शून्य आलेला आहे. छेदामध्ये शून्य आलेला चालतो का, शून्याने भागता येतं का, नाही भागता येत. त्यामुळे एम ऋण असेल तर अशी त्याची काही व्याख्या नाही, म्हणजे पाया शून्य असेल आणि एम ऋण असेल तर काय होईल या गोष्टीची काही व्याख्या केली नाही असं आपण करू शकत नाही. तिथे शून्याने भागावं लागतं आणि शून्याने भागता येत नाही, म्हणून शून्य पायाला ऋण घातांक असलेला चालत नाही. आता समजा एम शून्यच असेल म्हणजे पायाही शून्य आणि घातांकही शून्य असं असेल तर काय होईल, तर आता शून्याला शून्य वेळा गुणलं म्हणजे शून्य असं काही लोकांना वाटतं. काही लोकांना वाटतं की कुठल्याही संख्येचा शून्यावा घातांक म्हणजे उत्तर एक येतं, म्हणजे शून्याचा शून्यावा घातांक हा एक पाहिजे. मग आता शून्य पाहिजे का एक पाहिजे? काही लोकांना वाटतं शून्य पाहिजे, काही लोकांना वाटतं की एक पाहिजे. तर नक्की काय पाहिजे हे अनिश्चित आहे. तुम्ही जेव्हा मोठे व्हाल आणि खूप पुढचं खूप जास्त गणित शिकाल त्यावेळेला तुम्ही ह्याच्यावरती अजून जास्त चर्चा करून नक्की काय बरोबर आहे हे सांगू शकाल. पण आत्ता आपण शाळेमध्ये जे गणित शिकतो त्याच्यामध्ये आपण असं म्हणतो की शून्याचा शून्यावा घातांक याचं उत्तर अनिश्चित आहे, त्याचं निश्चित असं काही उत्तर सांगता येणार नाही.